मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण बचाव कृतीची स्थापना होणार. क्रीडांगणात झालेल्या भ्रष्टाचाराची पोलगोल करणार. सामाजिक कार्यकर्ते नितेश दादा कांबळे यांचा इशारा. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची दुर्व्यवस्था, कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर होऊनही पावसामध्ये या क्रीडांगणाची तलावमध्ये रूपांतर होत असल्याने खेळाडूप्रेमी यांच्यामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. माजी खेळाडू आणि सामाजिक कार्यकर्ते नितेश दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच क्रीडांगण बचाव कृती समिती सुसज्ज आणि क्रीडांगण करण्यासाठी लढा उभारण्यासाठी इशारा नितेश दादा कांबळे यांनी दिला आहे. यावेळी नितेश कांबळे, प्रशांत माने, शब्बीर शेख, अप्पा साबळे, मुन्ना नाईकवाडी, राजू कांबळे, डीजी आवळे, सुगंध कांबळे, मलिक नाईकवाडी, सतीश शिकलगार, मेहबूब शेख, अली शेख, आकाश कांबळे, जमीर जमादार, आबिद शेख, फाईन शेख, राज भंडारे, अशोक कांबळे हे सर्व उपस्थित होते. जनसामान्याच्या प्रहार न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी समीर फौजदार.
आज आपण मिरज नगरीमध्ये छत्रपती शिवाजी क्रीडांगण या परिसरामध्ये सगळेजण इथं जमलो आहे. सर्वतः प्रथम मी सर्व पत्रकारांचे मनापासून आभार व्यक्त करेन की त्यांनी आज त्यांच्यासाठी खेळाडूंच्या विषयासाठी अत्यंत मोलाचा त्यांचं योगदान दिलेलं आहे. सर्वप्रथम मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना तसेच क्रीडा अधिकारी सर्वांना एक सांगू इच्छितो की ह्या क्रीडांगणाची झालेली दुरवस्था त्यांनी पाहण्याकरता त्वरित एक शिष्टमंडळ इथं पाठवावं. या क्रीडांगणामध्ये अत्यंत लोभ नाईक डोळ्यानं पाहण्याचे असे क्रीडांगणाचे सामने इथं झालेले आहेत. या क्रीडांगणाची आजची अवस्था बघितल्यानंतर अतिशय दुःखद वेदना मनाला झाल्या की या क्रीडांगणाची अवस्था इतकी बिकट झालेली आहे की इथं जे खेळाडू आजपर्यंत निर्माण झाले त्यांच्याही डोळ्यात आज इथं क्रीडांगण बघितल्यानंतर अतिशय पाणी डोळे पाणवले होते. मी सर्व क्रीडा अधिकारी, मनपा क्षेत्रातील सर्व कर्मचारी, आयुक्त साहेब असतील, पालकमंत्री असतील, या सर्वांना नम्रतेची विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या क्रीडांगणासाठी भरघोस असा विधी विकास निधी इथं देण्यात आला होता, पण त्या विकास निधीचा उपयोग काही माजी नगरसेवकांनी आपल्या बुद्धीचं तारे तोडून या या क्रीडांगणाचं अतिशय दुर्गंधी अशी अवस्था करून ठेवलेली आहे. मी सर्व खेळाडू रसिक प्रेम प्रेक्षकांना एक सांगू इच्छितो की येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वांनी या क्रीडांगण बचावसाठी सर्वांनी पुढे यावं. सर्वांच्या मदतीनं आपण पुनर्जीवित करून हे क्रीडांगण उभा करू व तसेच महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना, आयुक्त साहेबांना माझी सांग एक कळकळीची विनंती आहे की ह्या प्रकरणामध्ये जे कोणी भ्रष्टाचारी व दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा इथून पुढं येणाऱ्या सर्व आंदोलनाला, होणाऱ्या तीव्र आंदोलनाला महापालिका प्रशासन व अधिकारी जबाबदार राहणार आहेत.
मिरजेचं एकमेव असं ते उल्लेख करा.